उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातील शिवसेना मैदानात उतरली आहे. यामुळे सध्या गुंडगिरी आणि गँगवॉरच्या चर्चेत अडकलेल्या महायुती सरकारवर ठाकरेंनी कोकणातून तोफ डागली आहे. यासह इतर शिलेदारांनाही मैदानात उतरवलंय. यामुळे विषय संपला नाही तर विषय आता सुरू झालाय, याप्रमाणे ठाकरेंनी रणनीती आखली आहे. सुरुवात करूया आदित्य ठाकरेंपासून. गेल्या वर्षभरापासून बीएमसीच्या कंत्राट घोटाळ्याबद्दल आदित्य ठाकरे पत्रकार परिषद घेऊन सवाल उपस्थित करतायत. रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण, ब्युटिफिकेशन, महालक्ष्मी रेसकोर्सचा मुद्दा, कोस्टल रोड, अटल सेतू उद्घाटनाला सरकारकडून होणारी दिरंगाई या विरोधात आदित्य ठाकरेंनी आवाज उठवलाय. अर्थात हे मुद्दे मुंबई महानगरपालिकेच्या अखत्यारीत येतात आणि बीएमसीचा कारभार प्रशासक हाकताय. मात्र नगरविकास खात्याच्या अंतर्गत हे सगळे डिपार्टमेंट आणि कामाची मंजुरी दिली जाते आणि नगरविकास खातं हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे. याच मुद्द्यांना घेरत आदित्य ठाकरे थेट मुख्यमंत्र्यांच्या कारभारावरच प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. आता येऊयात खासदार संजय राऊतांकडे. राज्य पातळीवर भाजप विरोधात महाविकास आघाडीची स्थापना 2019 मध्ये झाली. राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना ठाकरे गटात आता वंचितचाही समावेश झालाय. त्यानुसार विरोधकांमध्ये एकी राहावी यासाठी आघाडीच्या नेतृत्वाची धुरा संजय राऊत यांच्याकडेही आहे. जागा वाटपाचा फॉर्म्युला, कॉमन मिनिमम प्रोग्राम, बैठका याकडे विशेष लक्ष शिवसेना ठाकरे गटातर्फे संजय राऊत देत आहेत. शिवसेना ठाकरे गटाची तोफ मानल्या जाणाऱ्या सुषमा अंधारे यांच्याकडेही महत्वाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्त संवाद अभियानामार्फत बुलढाण्यातील सिंदखेड राजा ते शिवाजी पार्कपर्यंत सुषमा अंधारे तळागाळातील शिवसैनिकांशी, कार्यकर्त्यांशी, जनतेशी संवाद साधतायत. ग्राउंड लेवलवर उतरून ते काम करतायत. मात्र ठाकरे ब्रँड मैदानात उतरल्याशिवाय पर्याय नाही, म्हणून उद्धव ठाकरेंनी कोकणात सभांचा धडाका लावलाय. शिवसेना स्थापन झाल्यानंतर मुंबईनंतर कोकणात सर्वाधिक प्रभाव शिवसेनेचा वाढत गेला. रायगड, सिंधुदुर्ग या दोन लोकसभा मतदारसंघात ठाकरेंची तोफ धडाडते. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्यासह विरोधातील स्थानिक लोकप्रतिनिधींवर ठाकरेंनी हल्ला चढवत टीका केली आहे. तर शिवसेनेच्या इतर नेत्यांबद्दल सांगायचं झाल्यास कोर्टात सुरू असलेल्या खटल्याची जबाबदारी अनिल परब आणि अनिल देसाई यांच्याकडे असल्याने प्रत्येक शिलेदारांवर ठाकरेंनी काम सोपवले. ठाकरेंची ही स्ट्रॅटेजी कितपत वर्क करते हे पाहणं महत्त्वाचं असेल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. याबद्दलची अधिक डिटेल, सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.